गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर सुरुवात होते ते म्हणजे पितृपक्षाला. पितृपक्षाचा काळ असतो पंधरा दिवसाचा. या पंधरा दिवसात आपण काय करावे जेणेकरून आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्याला आशीर्वाद देतील. तसेच ह्या पंधरा दिवसात आपण काय खरेदी करावे जेणेकरून आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील व काय खरेदी करू नये जेणे आपली पित्र आपल्यावर नाराज होणार नाही, याची काळजी आपल्याला ह्या पंधरा दिवसात घ्यायची आहे. चला तर जाणून घेऊया पितृपक्षात कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पितृपक्षातील पंधरा दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात होते ती पितृपक्षाला. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या पितृपक्षात करू नये असे म्हटले जाते. त्यासाठी आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर पितृपक्षात काही गोष्टी करणे शुभ मानले जाते. पितृपक्षाच्या काळात आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे असते व त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पितृपक्ष आहे. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती लाभो म्हणून अनेक विधी केले जातात. तसेच एका विशिष्ट तिथीला आपल्या पितरांना जेवू घालण्याचीही पद्धत आहे. पितृपक्षा काळात कोणते नियम पाळावे, काय करावे व काय करू नये याबाबत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. असे म्हटले जाते की या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात किंवा इतर कुठल्याही प्राण्याच्या रूपात आपल्याकडे येत असतात. म्हणूनच ह्या पंधरा दिवसात आपल्याला आपल्याकडून काही चूक होणार नाही व आपले पूर्वज आपल्यावर नाराज होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही देवाची खूप सेवा करत असाल आणि आपल्या पितरांना जर तुम्ही विसरत असाल किंवा आपल्या पितरांची सेवा करत नसाल तर तुमच्या देवपूजेला काहीच अर्थ उरणार नाही. आपले पूर्वज होते म्हणजेच आपले पित्र होते म्हणून आज आपण आहोत. आपले पित्र नसते तर आपण देखील नसतो. म्हणूनच त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा पितृपक्ष असतो. थोडक्यात काय, त्यांच्या उपकाराची कृतज्ञता व्यक्त करणे हा पितृपक्षाचा हेतू.
त्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात जेणेकरून आपले पित्र आपल्यावर खुश होतील व आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या घरात सतत भांडणं होत असतील किंवा तुमचे मुलं खूप हट्टी असतील, ते ऐकत नसतील तर असे समजावे की आपले पित्र आपल्यावर नाराज आहेत. बघा, आपल्याला सामान्यतः असे वाटते की आपले जे पूर्वज किंवा आपले वडील आजोबा यांची प्रॉपर्टी आपल्याला मिळावी असे आपल्याला वाटत असते. तसेच आपल्या पित्राकडून जर काही चुका झाले असतील किंवा आपल्या पित्रांना काही दोष असतील तर कुठे ना कुठे आपणही त्या दोषामध्ये किंवा त्या चुकामध्ये वाटेदार होत असतो. म्हणजेच त्या पापामध्ये आपणही भागीदार झालेलो असतो आणि त्यापासूनच निर्माण होतो पितृदोष. आणि जर आपल्याला पितृदोष असतील तर ह्या पंधरा दिवसात आपल्याला असे काही कार्य आवर्जून करायचे आहे की जेणेकरून आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळेल. तर बघूया पितृपक्षाची तिथी प्रारंभ कधी होते ते. भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवारी म्हणजेच सात सप्टेंबर रोजी पितृपक्ष सुरुवात होत आहे. तसेच पितृपक्ष समाप्ती ही अमावस्येला रविवारी एकवीस सप्टेंबरला होणार आहे. तर ह्या पितृपक्षात काही गोष्टी खरेदी करणे शुभ मानले जाते तर काही गोष्टी खरेदी करणे अशुभ मानले जाते. तसेच पितृपक्षात आपल्याला कावळ्याला, गाईला किंवा कुत्र्याला अन्न खाऊ घालायचे आहे. तसेच मुंग्यासाठीही आपण साखर टाकू शकतो. तसेच तुमच्या घरी कुठलेही प्राणी असतील किंवा कुठला प्राणी तुमच्या दारात आला असेल तर त्याला हकलावून न लावता त्याला अन्न द्यावे. पितृपक्षात दानाला खूप महत्त्व आहे. मग ते कुठलेही असो, अन्नदान असो की वस्त्रदान असो, तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने दान करायचे आहे. दान केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच पितृपक्षात शुभ कार्य केले जात नाही, जसे की लग्न, कुठल्याही वास्तूची घरभरणी, मुंज, डोहाळे कार्यक्रम केले जात नाही. पण तुम्ही पितृपक्षात काही गोष्टी आवर्जून खरेदी करू शकतात, जसे की कार, फ्लॅट, जमीन, दागिने. कारण आपले जे पूर्वज आहे ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. तसेच पितृपक्षात कांदा लसूण खाल्ला जात नाही. म्हणजे काही जण हा नियम पाळतात तर काही जण पाळत नाही. पण विशेष म्हणजे ह्या पंधरवाड्यात मांसाहार केला जात नाही. असे म्हटले जाते की ह्या पंधरा दिवसात आपले पित्र हे आपल्याकडे येत असतात व आपल्या घराच्या बाहेर ते स्थिर होतात. म्हणूनच ह्या पंधरा दिवसात मांसाहार करू नये व कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नये, जेणेकरून आपले पित्र आपल्यावर नाराज होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आहे. आपल्याला असे कार्य करायचे आहे जेणेकरून आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल व त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तसेच पितृपुराणात असेही सांगितले आहे की पितृपक्षात कुठल्याही झाडाची फांदी तोडू नये. असे केले तर आपल्या आयुष्यातील पैशांचा झरा सुकून जातो. तसेच आपल्याला रोज सकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर पाणी शिंपडायचे आहे. असे म्हटले जाते की पितृपक्षात आपले पित्र हे आपल्या उंबऱ्याच्या बाजूला येऊन बसलेले असतात आणि आपण जर तेथे पाणी शिंपले तर त्यांचा आत्मा तृप्त होतो व आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला रोज पाणी शिंपडायचे आहे. तसेच ह्या पंधरा दिवसात आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला रोज दिवा लावायचा आहे. तसेच हा दिवा लावताना आपल्याला त्या दिव्याला आसन देखील द्यायचे आहे. ते आसन आपल्याला तांदळापासून बनवायचे आहे. म्हणजेच त्या दिव्याखाली आपल्याला तांदळाची रास घालायची आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे मोहरीचे तेल आणि काळे तीळही वापरायचे आहे. तुम्ही हा दिवा मातीचाही लावू शकता किंवा कणकेपासूनही तयार करू शकता. तसेच आपल्याला आपल्या पितरांची माफीही मागायची आहे. माझ्याकडून जर चुकून काही चूक झाले असेल तर मला माफ करा अशी पितरांना विनंतीही करायची आहे. तसेच ह्या पितृपक्षात दाढी व कटिंगही केली जात नाही.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.